Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. बदनापूर येथे भाजपच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान संघटन पर्व 2024 तसेच आमदार कुचे यांनी कार्यकर्ता आभार कार्यक्रमात आमदार नारायण कुचे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि विकासाच्या माध्यमामधून मतदारसंघात महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स तयार केले आहेत असं त्यांनी म्हटलंय.
तुम्ही इकडे लोक बोलून नाही म्हणते, बोलली तुम्ही काही काही बोली तुम्ही मला जागा पुरल्यावर मी म्हणतो तो ए चला जेवा आणि चला बरं निघा बरं पुढं पुढं. काल असंच म्हणतो तुम्ही ए चला, काऊन जागाच नव्हती तिकडे. अतुल सावे मंत्री आपले होणारे पालकमंत्री तेच कोणी काही जरी सांगितलं तरी. फुलंब्रीच्या आमदारही आल्या त्या, डॉक्टर तराड परदेशात असल्यामुळे त्यांचाही मेसेज आला, तर दादाही बाहेर आहे, दादाही येणार होते. एकंदरीत तुम्ही जर हा विचार जर केला तर तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमचं आमचं घर जरी छोटं असलं, तुमचं मन आणि माझं मन मोठं असलं पाहिजे, त्याला कुठेही कमी पडत. आणि मी वारकरी संप्रदाय असते, संत महात्मे असते, तावरे नाना असते, खडे आणि लाखो मतदार मायबापांनी जो मला आशीर्वाद दिला तो आशीर्वाद माझ्यावर जी जबाबदारी 2014 ते 19 होती तिच्यापेक्षा मला दुप्पट जबाबदारी या मतदार मायबापांनी मताधिक्यामधून दाखवून मला ती पूर्ण करण्यासाठी सांगितलं. माझ्यावर वजन आहे. मी काल छत्रपती संभाजीनगरलाही आई जगदंबेची पूजा केली, आज सोमठाणा देवीची पूजा केली, उद्या मत्स्योदरी देवीची पूजा करून तुमचा आशीर्वाद आणि तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी मी आलो. खरं म्हणजे महायुतीचा उमेदवार म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक मतदार मायबापाने जो मला आशीर्वाद दिला त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी, ते ऋण फेडण्यासाठी मी आपल्याला बोलविले. फक्त बोलून चालणार नाही. मला येते तेव्हा तर मी नागठाण्याचं उदाहरण घेतलंय. मत 99% मला पडले, एखादा अर्धा टक्का दुसऱ्याला गेला.
पण जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला रस्ते नसताना तांड्यावर, वाड्यावर, गावावर हा एक भाग बाजूला झाला. पण माझं स्वप्न आहे या महाराष्ट्रातल्या सरकारनं, या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नदी जोड प्रकल्प आणि मराठवाड्याचा वॉटर ग्रीडचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं जे वचन पहिल्याच मीटिंगमध्ये घेतलंय, त्या नदी जोड प्रकल्प करून बदनापूर अंबड विधानसभेतला सिंचन वाढलं पाहिजे आणि माझा काबाड कष्ट करणारा शेतकरी बांधव त्या शेतकऱ्याला बागायतदार शेतकरी झाला पाहिजे, हे स्वप्न माझं आहे. आणि शेतकऱ्यावर काम करीत असताना पिण्याचंही पाणी स्वच्छ फिल्टरचं मिळालं पाहिजे, म्हणून आपल्या विधानसभेतला 1800 कोटी रुपयाचा DPR Marathwada water grid मध्ये तयार आहे, तो शेवटच्या गावापर्यंत पोहोचू आणि त्यांना फिल्टरचं वॉटर ग्रीडचं पाणी कसं देता येईल हे विचार सुद्धा मी करतोय.
किशोर शिरसाट, C 24 तास, जालना.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.